किंवा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये होणारी आपली विज्ञान प्रदर्शने असतील, त्यांची फलश्रुती असेल. हे जे विज्ञान असतं हे कुठे बघायला जावं लागत नाही. आगामी काळामध्ये निश्चितपणानं आपल्याकडे असलेली जी विद्वत्ता आहे, आपले जे विचार आहेत ते दुसऱ्याला शेअर करताना माझे ग्रामीण विद्यार्थी लाजतात किंवा कुठेतरी त्यांच्यामध्ये इन्फि म्हणजे न्यूनगंड तयार होतो आणि तो न्यूनगंड बा-, बा-, बाजूला सारण्यासाठी आजची जे ए आयचं जग आहे, या ए आयच्या जगामध्ये आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये असा एक मोबाईल येणार आहे की त्या मोबाईलवर आपण इकडनं अहिराणीनं बोलणार, अमेरिकेतला आपला मित्र इंग्रजीत ऐकणार. ही विज्ञानाची उपलब्धी असेल. आणि ज्या दिवशी हे येईल, जे आज आहे, परंतु याला चॅलेंजेस देखील भरपूर आहेत. जे विज्ञान आपण आज ए आय बघतोय आणि या ए आयमध्ये डीप मॉर्क नावाचे जे आपले डीपफेक नावाचं एक मॉर्फिंग होतं, ते आपल्या पुढे चॅलेंज आहे. ए आय आज काहीही करू शकतंय, पण या ए आयला आपल्या काबूत ठेवायचं आहे. साहेब, मी या विद्यार्थ्यांना बघत होतो, एखादा प्रश्न विचारला का आमचा विद्यार्थी लगेच ते ए आयवर टाकलं आणि लगेच त्याचे रिझल्ट मिळवले आणि उत्तरं दिली. एवढी ही फॉरेन पिढी, हे प्रत्येक सॉफ्टवेअर चांगलं आहे, पण या अँटीव्हायरसने जर चांगलं यांच्यावर परिश्रम केलं तर निश्चितपणानं हे चांगलं ए आय जगामध्ये येईल असं मला वाटतं. मित्रांनो, संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं करा. चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा कोण? परंतु तो नियोजित व्यक्ती नव्हता. नियोजित व्यक्ती होता जो अमेरिकेमध्ये ॲपोलो या जे त्यांची टीम होती त्याच्यामध्ये काम करणारा एअरफोर्सचा एक अधिकारी होता. त्याचं नाव होतं एडविन सी अल्डरिन. आणि ते एडविन सी अल्डरिनला त्या अपोलो यानाचं जेव्हा, अ, प्रक्षेपण झालं तर त्याला मुख्य पायलट केलं गेलं आणि त्याच्यासोबत ज्याच्या नावावर आज इतिहास आहे तो आज त्याच्यासोबत बसवला गेला. यान चंद्रावर गेलं. चंद्रावर गेल्यानंतर खालून बेस स्टेशनमधून मेसेज पाठवण्यात आला, पायलट फर्स्ट. जसंही पायलट फर्स्ट आलं, एडविन सी अल्डरिनने चंद्रावर पाऊल ठेवायला पाहिजे होतं, परंतु एडविन सी अल्डरिन तिथे अडखळला.
Thank you भाऊ. One plus.
थोडासा त्याच्या बुद्धीला ट्रेस आला, मी जर या चंद्रभूमीवर पाय ठेवला, मी जर गडप झालो तर, खाली पडलो तर, मेलो तर, स्फोट झाला तर, अशा अनेक शंका त्याच्या मनामध्ये आल्या आणि त्या शंकांच्या गुरु जंजाळात तो अडकला. या शंका काही खूप वेळ नव्हत्या. लगेच बेस स्टेशनवरून दुसरा मेसेज आला, को पायलट नेक्स्ट. आणि को पायलट जसा आजचा जो इतिहास ज्याच्या नावावर आहे तोच कोणी शोधला? चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
नील आर्मस्ट्रॉंगने क्षणाचाही न विलंब करता चंद्रभूमीवर पहिलं पाऊल ठेवलं आणि तो मानवाच्या इतिहासाचा गौरवगाथेचा भाग झाला. मित्रांनो, तुम्ही भविष्यात कुठेही अशी संधी आली तर सोडू नका, कारण संधी इंग्रजीमध्ये अपॉर्च्युनिटी म्हणतो. येस्टरडेमध्ये एकही ओ नसतो, टुडेमध्ये एक ओ असतो आणि उद्यामध्ये दोन ओ असतात. आणि त्या ओची तुम्ही निश्चितपणानं आगामी काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं कराल असं मला वाटतं. या निमित्ताने आपण सगळे आलोत, आपलं अज्ञान दूर झालं पाहिजे, आपल्या नवकल्पना गेल्या पाहिजे, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विद्या.
Thank you sir. नवी क्षितिजे उघडणाऱ्या विचाराचे स्वागत करू, प्रज्ञा तेवत ठेवणाऱ्या विवेकाला सोबत करू. मी आजचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय.